शेंडी सोडलेला दयाळू ब्राह्मण. भाजप हा महाराष्ट्रातील सर्वात शक्तिशाली पक्ष असल्याचं सिद्ध झालेलं आहे. एकोणीसशे साठ पासून आजपर्यंतच्या राजकारणातील देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे निर्विवाद एकमेव आणि न भूतो न भविष्यती नेते असल्याचं सिद्ध झालेलं आहे. शरद पवारांच्या बद्दल त्यांच्या एका जवळच्या कार्यकर्त्याने खूप बोचरं भाष्य केलं होतं. शरद पवारावर कोणीही प्रेम करत नाही. शरद पवार अशी परिस्थिती निर्माण करतात की लोकांना नाईलाजाने त्यांच्यावर प्रेम करावं लागतं. पवार साहेब असं प्रेम तिकडम करून प्राप्त करून घेतात. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील सर्वच मुख्य राजकीय पक्षातील नेत्यांची हीच अवस्था केलेली आहे. परंतु यामागे देवेंद्र फडणवीस यांनी अर्जित केलेला राक्षसी जनाधार आहे. देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांच्यातील हा फार मोठा फरक आहे. देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण आता तरी महाराष्ट्राने समजून घेणं आवश्यक आहे. देवेंद्र फडणवीस हा मुळातून दिलदार, प्रेमळ आणि यारों का यार असा माणूस आहे. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्रीपद मिळाल्यापासून त्यांना ज्या कट कारस्थानांचा सामना करावा लागला आहे त्यामुळे या हसमुख चेहऱ्यामागील सर्वात कुटील राजकारणी जन्माला आला. आज देवेंद्र फडणवीस ज्या पातळीवर आहे, ज्या स्थानावर आहे, ज्या अजय आणि गलितगात्र शत्रूंच्या मध्ये आबाळा एवढे मोठे झालेले आहेत, त्याला जबाबदार महाराष्ट्रातील सर्वपक्षीय राजकारणी मंडळी आहेत. दोन हजार चौदा युती होऊ दिली गेली नाही. भाजपातील ज्येष्ठ मंडळींनी ऐनवेळी युती तोडली. का तोडली? त्यांना तोडण्यास कोणी प्रेरित केलं होतं हे जाणून घ्यायचं असेल तर तोडपाणी शब्दात शरद पवारांनी केलेली मुख्य विरोधी पक्ष नेत्यावरील टीका आठवा. पवारांनी दिलेला बाहेरून पाठिंबा स्वतः सकट आपल्या बगलबच्चे मंडळींची कातडी वाचवण्याची चाल होती आणि ती अपेक्षेबाहेर यशस्वी झाली. अपरिपक्व उद्धवने दोन हजार चौदा ते एकोणीस सातत्याने भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा अपमान केला. राजीनामे खिशात ठेवत सातत्याने देवेंद्र फडणवीस यांच्यावर मानसिक दबाव ठेवला. दुसरीकडे शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस यांना नामोहरम करण्यासाठी सातत्याने षडयंत्र केली. भाजपातील सुद्धा फडणवीस विरोधकांना त्यांनी यासाठी वापरलं. खडसे किंवा पंकजा मुंडे यांना बाजूला सारलं गेलं. त्यामागील कारणे विचार केला तर समजून येतील. वारीत साप सोडण्याची धमकी पवारांनी देणे हा या षडयंत्राचा चरम बिंदू होता. गौतम अदानी नावाच्या कवचकुंडलामुळे वरून पवारांना संपवण्यासाठी आशीर्वाद मिळत नव्हता. दुसरीकडे स्वकीय आणि शिवसेना रोज नवीन त्रास देत होते. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीलाच बरोबर घेऊन एक आघाडी तरी शांत करू हा प्रयास त्यांनी करून बघितला, पण तो साधला नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली. त्यावेळी सर्वांचा विरोध असताना सुद्धा शिवसेनेबरोबर युती झाली, कारण उद्धव हारकारी करणार नाहीत इतका विश्वास देवेंद्र यांना नव्हता. परंतु निकाल लागल्यावर जे घडलं त्यामुळे देवेंद्र फडणवीस दुखावले गेले. पहाटेचा शपथविधी आणि नंतरचा महागाडीपणामुळे आपण महाराष्ट्रासमोर हास्यास्पद सिद्ध झालो आहोत हे देवेंद्र फडणवीस यांना एखाद्या शूलाप्रमाणे आतवर घुसलं. दोन हजार एकोणीसला निवडणुकीच्या नंतर जे झालं त्याची पायाभरणी निवडणुकीच्या पूर्वी झाली होती आणि त्याची देवेंद्र यांना सुद्धा कल्पना होती.
त्यांच्याच पक्षातील क्रमांक दोनच्या नेत्यांना सुद्धा हे माहीत होतं आणि म्हणूनच त्यांना सुरक्षित ठिकाणून निवडून आणण्यात पवारांनी सक्रिय सहभाग घेतला होता. मुख्यमंत्री पदावर हक्क असूनही आपल्याला अपमानास्पद पद्धतीने विरोधी पक्षनेता बनावं लागलं आहे. सर्वांनी आपल्याशी गद्दारी केलेली आहे. ही अश्वत्थाम्याची जखम घेऊन देवेंद्र फडणवीस उद्योगाला लागले. एकनाथ शिंदेंना फोडलं, त्यांना वेगळा पक्ष काढायला लावणं शक्य असताना सुद्धा त्यांना मुख्य पक्षावर दावा करायला लावून उद्धव यांना जिव्हारी लागेल असा घाव दिला गेला. तोच प्रयोग शरद पवारांवर सुद्धा केला गेला. एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांची पण आपल्या खुर्चीवर नजर आहे याची जाणीव असलेल्या ने सुद्धा त्यांना त्यांच्या पक्षांचे होस्टाईल टेक ओव्हर करायला प्रेरित केलं गेलं. वास्तवात ही टांगती तलवार आहे, ही कधीही कोसळू शकते. केंद्र सरकार आणि देवेंद्र फडणवीस कधीही कोसळू शकतात हे सत्य एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना एका मर्यादेच्या पलीकडे देवेंद्र फडणवीस यांना आव्हान देण्याचे धाडस करून देत नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांना सुद्धा गेल्या सहा महिन्यात पडद्या आडून हालचाली करून देवेंद्र फडणवीस यांनीच एकत्र आणलं आहे. त्यांना अनुकूल मुद्दे निर्माण होतील याची काळजी घेणं, मनसेच्या कार्यकर्त्यांची तोडफोड दुर्लक्षित करणं हा योजनाबद्ध भाग होता. बृहन्मुंबईचे निकाल भाजपाला सत्ता देणारे असले तरी महायुती म्हणून सत्ता देणारे सिद्ध झालेले आहेत. ठाकरे ब्रँड आकुंचन पावला आहे पण संपला नाही. ठाकरे ब्रँडचे असणं एकनाथ शिंदे यांना वेडे साहस करण्यापासून परावृत्त करणारे सिद्ध होणार आहे. अजित पवारांना भाजपचं पाठबळ नसलं तरी आपल्याला एकही महापालिका जिंकता येत नाही याची जळजळीत जाणीव करून देणारं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे पुढील तीन वर्ष हे दोघंही देवेंद्र फडणवीस यांच्या तंगडीत तंगडी घालण्याऐवजी आपापला पक्ष मोठा करण्यासाठी राबले तर शहाणे ठरतील. त्यांच्यापैकी एकही जण आडवा आला तर पक्षाचा मालक कोण वाल्या केसचा निकाल येऊ शकतो. हा परफेक्ट स्टेलमेट आहे. शरद पवारांनी केलेली काड्यांचे फळ त्यांना वाईट मिळालेलं आहे. त्यांचे या निवडणुकीत पानिपत होऊन सुप्रिया किंवा रोहित हे स्वयंप्रकाशित तारे नसण्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. या निवडणुकीतील पराभवामुळे कदाचित दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्याची प्रक्रिया वेगवान होईल, पण केंद्रात मंत्रिपद मिळवणं किंवा राज्यात सुद्धा रोहित पवारांचं पुनर्वसन करणं अजितदादांना कितपत साधेल यात मात्र शंका आहे. कारण महापालिका निवडणुकीमुळे अजित पवारांची सौदेबाजी करण्याची क्षमता संपुष्टात आलेली आहे. आपण आपले पंच्याऐंशी नव्वद आमदार निवडून आणू हे अजित पवारांनी पाहिलेलं स्वप्न भाजप बरोबर नसेल तर अशक्य आहे याची आता दादांना जाणीव झालेली असेल. तीच कथा एकनाथ शिंदे यांची आहे. कागदावर एकनाथ शिंदे यांचा पक्ष नगरपालिका निवडणूक असो किंवा महानगरपालिका निवडणूक असो, दोन्हीकडे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष असल्याचं सिद्ध झालेलं आहे. परंतु पहिल्या क्रमांकावरील भाजपा आणि दुसऱ्या क्रमांकावरील शिंदे सेना यातील अंतर प्रचंड मोठं आहे. किंबहुना महाराष्ट्रातील सगळे विरोधक एकत्र येऊन सुद्धा भाजप समोर थिटे आहेत. इतकी भाजपा आज विराट झालेली आहे आणि याचं श्रेय देवेंद्र फडणवीस यांचंच आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे सुद्धा आता जरांगे प्रयोग भविष्यात करण्याचं धाडस करणार नाहीत. ना साताऱ्याचा फार्म हाऊसवर जाती परत जातील, कारण आता त्यांनी असं काही केलं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे कधीही देवेंद्राच्या पंखाखाली येण्यास एका पायावर तयार असतील. या निवडणुकीमुळे आपण स्वबळावर कुठेही सत्ता मिळवू शकतो हा आत्मविश्वास काँग्रेस वगळता अन्य सर्वच पक्षांना उरलेला नाही. भाजपा आपल्याला चिरडून टाकेल याची आता सर्वांना जाणीव झालेली आहे. त्यामुळे जमिनीवरील हे वास्तव स्वीकारून उद्धव रिहर्स रिव्हर्स गेअर टाकणार नाही याची हमी कोणीच देऊ शकत नाही. या पार्श्वभूमीवर अविचारी वागू शकत नाही. तीच कथा अजित पवारांची आहे, ते सुद्धा भाजपशिवाय जिंकू शकत नाहीत. या वास्तवाला पचवण्यास आता बाध्य झालेले आहेत. थोडक्यात एकटे देवेंद्र फडणवीस, दोन्ही शिवसेना, मनसे, दोन्ही राष्ट्रवादी इतके पक्ष कटपुतळीप्रमाणे आपल्याला हवे तसे आज नाचवत आहेत. या सगळ्यांना संपवणं शक्य असूनही सगळ्यांना कट्टू साईज करून जिवंत ठेवण्याचं अफलातून धोरण देवेंद्र वापरत आहेत. देवेंद्र फडणवीस यांना त्रास देणाऱ्या प्रत्येकावर त्यांनी आज सूड उगवलेला आहे. त्यांनी सर्वांनाच कट्टू साईज करून ठेवलेला आहे. सर्वजण भाजपशिवाय शून्य अवस्थेला पोहोचलेले आहेत. या अवस्थेला आपल्या सगळ्या विरोधकांना पोहोचवण्याची पोहोचवणारे देवेंद्र खुनसी नाहीत. त्यांनी अजून सगळ्या पक्षांना त्यांच्या त्यांच्या पॉकेटमध्ये यशस्वी होऊ दिलेलं आहे, त्यांचं अस्तित्व संपवलेलं नाही. कारण देवे भविष्यात कोणीही दगा दिला तर पर्याय देवेंद्र यांच्याच हातात आहे. या अब्सोल्यूट कंट्रोलचा अजून एक परिणाम म्हणजे भाजपातील दिल्लीश्वर सुद्धा आता एकनाथ शिंदे यांना आधीप्रमाणे भाव देणे बंद करतील. थोडक्यात महाराष्ट्रात आता देवेंद्र फडणवीस यांना डिस्टर्ब करण्याचं धाडस मोदी आणि शहा सुद्धा करणार नाहीत. आज संपूर्ण महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस सांगतील तेच होईल, तेच घडेल अशी परिस्थिती आलेली आहे. आणि त्यामागे देवेंद्र फडणवीस या अत्यंत तैलबुद्धी व्यक्तिमत्वाच्या मेंदूचा मोठा वाटा आहे. प्राप्त परिस्थितीत आणि देवेंद्र फडणवीस यांनी पायात घातलेल्या खोड्यामुळे पुढील तीन वर्षात विरोधक कितपत प्रतिकार करतील किंवा भाजपा वगळता अन्य पक्ष किती प्रमाणात आपला जनाधार राखू शकतात हाच कळीचा मुद्दा आहे. सध्या तरी महाराष्ट्रातील पुढील दहा वर्षाच्या राजकारणावर देवेंद्र फडणवीस या माणसाने अभूतपूर्व नियंत्रण मिळवलेलं आहे, यात संशय नाही. कलियुगातील या आधुनिक चाणक्याने शेंडीची गाठ सोडून स्वतः राजतंत्र हातात घेतलेलं आहे. त्याबद्दल आपण त्यांचे जितके कौतुक करू तितकं कमीच आहे. आणि हा लेख अर्थातच भोगले एस सुदेश चंद्र यांनी लिहिलेला आहे. अर्थातच ते कोणाचे समर्थक आहेत हे सांगण्याचं गरज नाही. अशा पद्धतीने मित्रांनो या लोकांना उकळ्या फुटत आहेत. आपलं मत कळवा हो.